दरम्यान Beed च्या परळी नगर परिषदेसमोर स्ट्रॉंग रूमच्या कारणावरून राडा घालण्यात आलाय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना चांगलंच महागात पडलंय. Deepak Deshmukh,
ज्यांना बदल पाहिजे
कोणी बोलला का सगळ्यात?
Abasaheb Deshmukh, Vaijnath Kalskar
असेल त्यांनी लेखी अर्ज कार्यालय
लेखी अर्ज दिलाय
यांच्यासह
वेळेत करा
साहेब,
10 ते 15 जणांवर
आणि त्याच्यावर मी माझा निर्णय देतो.
दिला आहे, ऐका ना, दिला आहे, त्याच्यावर
गुन्हा दाखल करण्यात आलाय. 3 डिसेंबरला
त्याच्यावर निर्णय देतो.
निर्णय घ्या.
नगर परिषद कार्यालयासमोर हा राडा घातला गेलाय.
ऐका ना, आम्हाला 24 तास निगराणी करायची आहे, तर तुम्ही आम्हाला पाहायचंय, आम्हाला कुणावरही भरोसा नाही.
जमाबंदीच्या आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय.
बिलकुल.
ऐका इकडे ऐका, आता माझा ऐका.
मी काय म्हटलं, तुम्हाला ज्यांना बदल पाहिजे असेल.
कोणी बोलला का सगळ्यात?
आम्हाला जे पाहणी करायला जायचं होतं, आमच्या उमेदवाराला सुद्धा बेदम मारलेलं आहे पोलिसाच्या हातानं. ह्यांच्या हातात कायदा आहे, पण या कायद्याचं रूप ते अतिशय खालच्या दर्जाचं ते जनतेला वागणूक देत आहे कायद्याचा वापर करून. आम्ही इलेक्शन कमिशनरला तक्रार केलेली आहे. इथला निवडणूक आयोग आणि कसं कशा पद्धतीनं आत्तापासून केलं आहे, जे काही यांच्याकडून झालेलं आहे ते आम्ही पद्धतशीर रीतसर ते आम्ही लेखी दिलेलं आहे.